भारतीय लोक आणि चहा यांचे एक अतूट नातं आहे. पण हा चहा जर आयुर्वेदिक असेल तर तो चहा घेण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो आणि तोच चहा आपण आता आपण करून पाहायचा आहे. चला तर आपण आयुर्वेदिक चहा कसा करायचा ते पाहूया. आपल्याला आयुर्वेदिक चहा का बनवायचा आहे. इथं पाणी गरम करत ठेवलेलं आहे, दूध उकळून घेतलेलं आहे आणि आयुर्वेदिक चहा बनवण्यासाठी हा गूळ आहे, ह्या तुळशीची पानं आहेत, गवती चहाची पानं आहेत, ही हे आलं किसून घेतलेलं आहे आणि हे हळद आहे. हे सगळे पदार्थ आपण आयुर्वेदिक चहा बनवण्यासाठी वापरायचा आहे. प्रथम आपण आले पाण्यामध्ये टाकायचं, कारण आलं चांगलं उकळावं लागतं आणि त्याचा रस पाण्यामध्ये उतरावा लागतो. त्यानंतर आपण हळद लगेच टाकली तरी चालेल, हळद टाकलेली आहे. तुळशीची पानं पण टाकून ठेवायची. हां, तर हा मी गवती चहा टाकलेला आहे. गूळ विरघळायला वेळ लागतो म्हणून गूळ पण लगेच टाकून घ्यायचा. आता हे थोडा वेळ उकळू द्यायचं आणि नंतर मग चहा पावडर टाकायची. आले, हळद, तुळशीची पाने आणि गवती चहाची पाने सर्वत्र एकत्र केलेले आहेत या ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीनं ते उकळत आहे. गूळही यामध्ये टाकलेला आहे, तोही चांगला विरघळू द्यायचा आहे. आता चहा पावडर टाकायची आहे. हा चमचा साधारणतः एक कप चहासाठी एक चमचा टाकायचा आहे. एक, दोन, तीन, चार. आपल्याला चार कप चहा बनवायचा आहे, त्यामुळे चार चमचे चहा पावडर टाकलेले आहे. चहा पावडर पण चांगली उकळायची, अधिक वेळ उकळायची गरज नाही. चहा चांगल्या प्रकारे आता बनलेला आहे आणि आता चहा आपण बंद करूया गॅस आणि हा चहा डायरेक्ट आपण गाळण्यानं ह्या कपांमध्ये ओतायचा आहे. आता हे गरम दूध या चहामध्ये ओतायचं आहे. उकळलेलं दूध असेल तर चहा फुटणार, त्यामुळे उकळून दूध घ्यायचं नाही. हे गरम केलेलं दूध आहे. आता चहामध्ये आपण घेऊया. दुधामध्ये शाई आहे त्यामुळे तसं वाटतंय तुम्हाला. चला आता हा चहा आपण घ्यायला हरकत नाही.
हम्म, अप्रतिम.